स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर बांधकाम कामगार योजना, तर या योजनेबाबत तुम्ही आता नूतनीकरण आणि नवीन नोंदणी आणि त्याच्यानंतर याचा ऑनलाईन अर्ज जो आहे तो देखील आता तुम्ही करू शकता आणि ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती असणार आहे. आणि अशा प्रकारच्या माहितीची नोट जी आहे ती या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या अधिकृत वेबसाईटवर अशा प्रकारची नोट जी आहे ती लागलेली आहे. सूचना माहिती जी आहे ती त्यांनी दिलेली आहे. तर तुम्हाला जर ही माहिती पाहिजे असेल तर mahabocw.in या वेबसाईटवर या आणि ही माहिती पहा. तर चला मग आता आपण पाहूया कशा प्रकारची जी माहिती आहे येथे दिलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, मंडळाच्या आदेशानुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. तुमची नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे ऑनलाईन अर्ज आपल्या सोयी जागेवर तुम्ही करू शकता. तर तुम्ही पाहू शकता या नोटनुसार, या माहितीनुसार की आता जे बांधकाम कामगार योजनेचे अर्ज आहेत किंवा नवीन नोंदणी असेल किंवा तुमचं नूतनीकरण असेल ते तुम्ही आता ऑनलाईन जे आहे ते तुमच्या सोयीच्या जागेवर जाऊन करू शकता. अर्ज भरल्यावर कागदपत्रे उघडण्यासाठी आपल्या सोयीची तारीख निवडा. 6 फेब्रुवारी 2025 पासून या तारखा निवडण्याची सुविधा जी आहे ती दिली आहे. निवडलेल्या तारखास निवड कागदपत्र निवडलेल्या केंद्रावर हजर राहावे. त्याच्यानंतर ठरलेल्या तारखेस व हजर राहणे, ठरलेल्या तारखेवर तुम्ही जर हजर न राहिले तर तुमचा अर्ज जो आहे तो नामंजूर दाखवण्यात येईल, दाखवण्यात आले किंवा येईल. तर आता तुम्ही इथे खालील पाहू शकता, लाभाच्या कागदपत्रांचे म्हणजे लाभार्थ्यांच्या कागदपत्रांच्या जागा आणि तारखा निवडण्याबळ. ज्या लोकांनी IWBMS प्रणालीमध्ये कागदपत्रे दाखल करण्यासाठी अगोदरची तारीख घेतलेली आहे आणि त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. हे पहा, तुम्ही म्हणजे जे काही लोक असतील की ज्यांनी IWBMS या प्रणालीमध्ये कागदपत्रे दाखल करण्यासाठी अगोदरची तारीख घेतलेली आहे आणि त्यांची ती तारीख आता रद्द झालेली आहे, तर आता त्यांच्या उमेदवारी अर्ज जे त्यांनी भरलेले आहेत तर त्यासाठी नवीन लिंक, नवीन तारीख तुम्ही कशा प्रकारे निवडू शकता याविषयीची माहिती आता आपण इथे पाहूया. तर आता तुम्ही इथे पाहू शकता, रद्द करा तारखेची नवीन तारीख निवडण्यासाठी रद्द केलेली तारीख नवीन तारीख निवडण्यासाठी काय करायचं आहे याविषयीची माहिती. दाव्याच्या भेटीची तारीख बदला ह्या बटनावर क्लिक करा. सिस्टीम तुम्हाला तुमचा क्रमांक विचारेल, तो क्रमांक तुम्ही तिथे टाका. नोंदणी भरल्यावर तुम्ही नोंदणी केलेले मोबाईलवर एक OTP येईल. तुम्ही जो नंबर टाकलेला आहे, तुमची जी नोंदणी झालेली आहे त्या नंबरवर तुम्हाला एक OTP येईल. OTP पडताळून तुम्हाला ज्याच्या अर्जाची तारीख बदलली आहे, त्याचा पोहोच पावती नंबर भरावायचा आहे. आज तुम्ही कागदपत्रांच्या जागा आणि तारखा निवडू शकता, लवकर अर्ज प्रणालीवर सादर करू शकता. तर अशा प्रकारे जर तुमचा जो नवीन हे जो आहे नवीन तारीख जी आहे ती जर तुमची रद्द झालेली असेल, म्हणजेच ज्या लोकांची तारीख रद्द करण्यात आलेली आहे आणि त्यांना आता उमेदवारी अर्ज भरायचा आहे आणि त्यांची एक नवीन तारीख त्यांना टाकायची आहे, तर ती कशा प्रकारे टाकायची याविषयीची संपूर्ण माहिती येथे दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जो आहे तुमचा नंबर जो आहे तो नवीन टाकून लवकर अर्ज प्रणालीवर सादर करू शकता. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.